झोपून जा. चिव चिव चिमणे दाना पाणी पी आणि भुर्र उडून जा.
इथं ते पिशवी तिथं यायची
चिव चिव चिमणे दाना खा पाणी पी आणि
पैसे सांग.
मै लेसच सुटली होती.
मग आणि ते पोरग तिकडे आधीच गेलं होतं. ते आधी गेलं ते पोरग घरी.
प पनी नी अ अ नाही अ चिव चिव आणि हर्षूची चिव चिव
त्याची बी आतापासून तयारी असली.
आओ.
टिकली दे बरं.
आली हर्षू चिव चिव.
टिकली देऊ मागच्या कपाळाची काढू.
हम्म.
दीदी तर फक्त घरात जेवण करते ना, आर्मी बनायचं म्हणते मला. आर्मी आर्मी बनायचं म्हणते आर्मी.
मला कबड्डी प्लेअर बनायचं.
मामा किती वर्षाचे? चोवीस. बाबा तुम्ही हा ना चोवीस ते.
चोवीस वर्षाची. पण आता पण प्रॅक्टिस पाहिजे त्याला बी. आता पण प्रॅक्टिस असली तेव्हाच ते बारावीच्या नंतर होईल.
मला कबड्डी प्लेअर बनायची ना.
अहो इथं नाही
शाळेत कबड्डी खेळतो येऊन पाय.
एका दिवसात एक पोट नाही निघायचं मला.
सो
एवढं वर्ष तर आम्हाला काहीच करायचं नाही, फक्त बारावी करायची.
नाचा मग. बारावी झाल्या झाल्या निघते मग तुम्हाला.
हर्षू धर चिव चिव.
आई अक्का
हर्षू धर चिव चिव.
आता मी बसतो
दे ना शाने. काय हो बाई टिकली.
तरी परत
चालले आता.
परत नाही तिकडल्या घरात पसारा आवरला होता मी कोण्या थैलीत भरले पाहिजे.
हॅलो, बोला ना. नाही. ओ बाबा, ऐका ना, ते उपास कधी?
ए त्या गाडीचा ठेव.
मला तिथं भेटलं.
गाडीचा ठेव, ते गाडी एंट्री नाही देत तसं.
थोडं सरकले.
हा, इथं
सरक रे सरक.
चिंगे.
महाप्रसाद आहे म्हणून म्हटलं उपास सुटणार आहे.
चिल्ले पिल्ले.
तरी चक्कर मारून जा.
अरे चिल्ले पिल्ले मामाचा चार्जर आणला होता.
बाई नाही बसलो मग डोक्यात होते.
दे दे शाले टिकली दे आणली मला, मग सांगतो शंभर खेळ.
तिथे ती गेले ना गड्या परत परत पाहिले तिकडल्या घरात टाकली होती ना कुठं कानू.
हर्षू चाल.
ओ शोधायची का?
चिव चिव चिव
कोणत्या करत?
बारक्या.
चिव चिव
अरे वा, एक सामाजिक बस नाही.
चांगले फुलं बांधून दे
बाय बाय सांग ना मसाला जेवायले.
हम्म. काय ते आपल्या बापान ठेवले जेवण होय बरीच वा- वांगी भात ती बरीच बनवते. शेपूची भाजी बनवतात तशी.
शाळा कर त्याच्यात बी फुकट गेम येतात.
माझ्यासाठी वांग्याच भरीत बनवा बा.
शाळा का त्याच्यात
वांग्याच भरीत बनवा.
माय म्हणे बेसन हलवत गोड नाही लागत.
हा हा, घेऊन गेले जाऊन बाय बा.
गेम नाही तुमच्या इथे ॲपच आहे.
काय
मी हरच त्यांनी
चला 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 चला.
बाय बाय.
बरं किती पोरग नखरे करते बरं.
ते ॲप डाउनलोड बी नाही करतो म्हणजे.
पाय ना माझा I D card घातलेला आहे.
काय नाही अशी.
मग कधी येतं मग?
मी म्हटलं बाई असं पाचशे सात
मामा प्यार नाही का?
पाहिजे.
माझ्यावर काय अशा कुठे दिवसाचं लावत नाही मी.
माहीत हातपाय थरथर करायले आज.
मग ती राहतच नाही बाई, मी लावून पाहिलं ते रात्रीतूनच जातात पडून मावाले कपाळ.
मग आठ आठ दिवस राहायची एक
महिना.
काय मित्रांनो,
मामा कोण सुपारी उचला लागला? सुपारी उचलून
आकाश
एवढं स्वतःची पुरा द्या ना.
समज तुला समज तुला
तर मी त्यात देऊ नको हा.
एवढं.
हाय एव्हरीवन.
हा, त्या मुलीसाठी नको देऊ.
आता पण पंधरा विचार.
धर.
मला रे,
मामा दिलं मामाला.
मला एक नाही ठेवलं मम्मी.
असं.
दीदी पडेल मागून.
आण रे सुपारी जरशी.
एक चिपुरा उरला.
शिंग्या आण इकडं. शिंग्या हे धर धर.
वा देते.
आतापासूनच पत्र काढ धर.
हाय अविनाश कळसकर, बोल भैया काय चालू आहे? हे बा आमचे नाटक इकडं समीर,
जन
इकडे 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 ते ती कोणती ती राय.
काय मित्रांनो बोला.
आता ती चिंग्या येते इकडं.
मग कशाला मेंदू वाचू.
दादा वाचायचं बरं ते. हो काय?
मनाची पाव.
संतोष अलहट हाय हॅलो.
बाईच्या पडली एक कमी पडली वाटते. हा
लबत कपाळ डबल अजून.
तुला
बाई त्या धान केवढी मोठी आणली उचलले टाक बाय.
धांदा तर जाऊ तिकडे, मग शिकव पहिलं सांग. धांदन धांदा करता निसता. एकदा चांगलं मुलं सगळं झालं, मी करून पाहिलं तर आता जमलं बी नाही मला.
दोनशे नव्वद लोक लागले.
नशीबबामय जरा जोरावर चालू आहे तर.
मित्रांनो यांना सपोर्ट नका करू, हे आम्हाला चिडवतो.
बोला दादा, बोला दादा काय चालू आहे?
कोणता कोणता टाकायचं?
हो काही यांना सबस्क्राईब करा, हे आम्हाला चिडवतात सबस्क्राईब जास्त झालं म्हणून.
माय बिचारे शिकव ना मला.
मा तमाखू आण. हा
हे बघा तमाखू खाऊ खाऊ माणसं बयकले इथं. मी पोलीस झाल्यावर पहिले तमाखूवर बंदी आली.
लोक लोकांना काम करू.
तो गुटखा खाता है वो आदमी.
हे जे का गुटखा गिटका कुछ नाही खाता मैं. प्रसाद केंद्र कुठे राहता तुम्ही?
करना चालीस सिगरेट.
कोणता टाकू? हा.
आजू कसं?
कुठं राहता?
आता पाऊस आला आहे.
काय वाजलं? काय वाजलं?
फॅन चालू केला.
अरे शेजारच्या नावानं फॅन चालू.
फॅन.
कोण या ना.
हा.
ए समीर हो या घरात. समीर रे या घरात होय. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता? बापरे, मी चेन्नईला. <laughs> म्हणलं कुठं राहतात? महाराष्ट्राला.
म्हणा जय महाराष्ट्र, खा लोकांचं उष्ट पाष्ट.
<laughs> मी चेन्नईला राहतो मित्रांनो.
ये देखो मेरी बैग.
चायनामध्ये राहतो मी. चायना
दोनशे अं, सोळा.
चायना राहतो. ते खेकडे गिकडे शिदोड गिदोड खात असतो ते. ते व्हायरस आम्ही मी जाणला होता.
असा आडवा करून काढायचा असलं की
भाजी ले लो, भाजी ले लो, भाजी ले.
हे आडवा आला.
या घरात होय, तिकडे जाऊ नको समीर.
आडवा काढायचा आला.
हो ना. आडवा
काय चालू आहे मग अण्णा?
काय दाबलं का मला समजायच नाही.
बीड,
हो.
बुलढाणा, मेहकर, वाशिम, मालेगाव, बीड, उस्मानाबाद. हे कोण आहे बाबा? वरुण दापोरकी वाटते. मी वाशिममध्ये राहतो पण नाशिकला स्वतःचा फ्लॅट आहे बघा. काय करता तुम्ही बीडमध्ये?
त्रिशूला चालू.
म्हणा आवाज वाढवायचा.
हे धर रे. ए टोंग्या टोंग्या, हे धर.
म्हणा गप, म्हणा चुप चुप,
शना शना कोई इथं.
म्हणा चुप. त्याला म्हण, त्याला म्हणा चुप, त्याला म्हण.
काय?
आता विचार नाही करायचा किती दिवस राबला.
इकडं पडला का कोणाचा?
तिथं पाय थोडा वाटते. अरे बघ पुसला पाय.
नाही लेकराचं नसतं पडलं.
लेकरातून पडत नाही.
आम्ही मेहकर, जिल्हा बुलढाणा.
हे पा, मोठं पोरग छोटा दिमाग.
आ, ए तुम्ही आणले सबस्क्राईब नका करू हा. या मला चिडवतात.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दीदी तीन कसं काय झाली?
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, दुसरा चवदार तळ्यावर, दोनच राजे इथे जन्मले पोकळ पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर.
नाही.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. काय चालू आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधू भगुन्यांनो?
लाखा लाखा.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
कोकण पुण्यभूमी एक
पाय बाय, समीर कुठे झोपला? बाथरूम जवळ तोंड करून.
समीर.
नाही ग, काही बोलताय मम्मा.
मला जाऊन बॅग जा पाय.
पण
पोरगा हवाई जाऊन बसले तिथं.
नाही ग, मी शक्तिमान बरं, शक्तिमान. चक्कर झाला.
काय म्हटलं परत? बर, बंद कर, कॉपीराईट भेटेल माझे.
काय भेटत स्वतःच्या आवाजात?
मग भेटते ना.
मी कॉपीराईट देईन तेव्हा बसल ना.
ऑटोमॅटिक हे देत असते.
गाणं वापर, गाणं असलं तर कॉपीराईट गाण्यावाले देत होती. हे माझा स्वतःचा आवाज आहे.
कमी ते बंद कर.
बोला ना मित्रांनो, कुठं आहात? भंडाऱ्यात गेले का? पस्तीस जण आहेत अजून पण पण एक बी बोले ना आता. जाऊ द्या मग, चला बाय बाय. उद्या भेटू महाप्रसाद घेऊन.